रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण एक अशा विषयावर चर्चा करणार आहोत जी चर्चा थोडीशी महत्त्वाची वाटली, काळाची गरज म्हणूनच आपण ह्या विषयावर थोडं बोलावंसं वाटतं. अलीकडं शहर आणि जे ग्रामीण जीवन अशा दोन पद्धतींची जीवनशैली आपल्याला पाहायला मिळते. याचं कारण आपण शोधलं तर माणसानं समूहाने एकत्र राहणे याच्यासाठी शहरं जन्माला आली आणि खेडेगावं अलीकडं रोजंदारीने या सगळ्या गोष्टींच्यातून खेडेगावं ओसाड पडायला चालू झालेली आहेत. आणि असा हा सगळा समतोल बिघडत निघालेला असताना जगाचा पोशिंदा शेतकरी आहे आणि शेती करताना येणाऱ्या ग्रामीण भागातल्या अडचणी या पण त्याच्यातल्या महत्त्वाच्या आहेत. आणि काय होतं, अलीकडं शहरातलं शहरी जीवन देखील ग्रामीण भागात आता दिसायला मिळतं. खेड्यातल्या ज्या खापरीची घरं जी होती, त्याच्या अगोदर केंबळ्याची घरं होती, ही सगळी आता जागा बदलायला लागलीत आणि RCC घरांनी घेतलेलं आहे. सगळ्या सुखसुविधा खेड्यातल्या शहरापर्यंत पोहोचलेल्या आहेत, मोबाईलसारखी सेवा, तर अगदी विकसित खेडे व्हायला लागले. पण आपली जी नाळ जुळलेली आहे निसर्गाशी, ही जी नाळ आणि आतापर्यंत आपल्या पूर्वजांनी जे सर्वाईव्ह केलं एवढे वर्ष, तर याचा सगळ्याचा थोडासा आता आपण अभ्यास करण्याची वेळ आलेली आहे. हरितक्रांती झाली, त्याचे दुष्परिणाम आपल्याला आता पाहायला मिळायला लागलेत आणि हे सगळा अभ्यास आपण आता थोडं करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये कमेंट करा. तर या सगळ्या गोष्टी थोडंसं आपण बारकाईनं विचार करून पारंपरिक पद्धती ज्या होत्या त्यांचा अवलंब करणं आणि या सगळ्या गोष्टी आपण आता जर केल्या नाहीत तर काय नेमकं होईल आपल्याबरोबर याचा विचार थोडासा आपण करणं गरजेचं आहे. प्रगतशील असणं हा माणसाचा गुणधर्म आहे, प्रगती करणं. पण मूलभूत गोष्टींचा पाया, ज्या गोष्टी आतापर्यंत 2025 वर्षापर्यंत चालत आल्या आणि त्याच्यावर हे सगळं, त्या पायावर हे सगळं टिकलेलं आहे, हा पाया आपण कुठंतरी विसरायला लागलो आहे असं वाटत नाही का बरं? बघा, पटलं तुम्हाला तर. म्हणजे थोडंसं आपण या सगळ्या गोष्टी प्रत्येकानं आत्मपरीक्षण करून आपली जीवनशैली थोडीशी बदलणं गरजेचं आहे असं थोडंसं मला वाटलं, म्हणूनच हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश. बघा तुम्हाला कसं वाटतंय, पटलं तर इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. थोडंसं आपण ग्रामीण संस्कृतीची किंवा निसर्गाशी जी नाळ जुळलेली आहे ती थोडीशी टिकवून ठेवूया. चला तर मग अजून एक नवीन पुढच्या व्हिडिओत भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.